एका गावात एक अतिशय आळशी माणूस राहत होता. त्याचे नाव सोमू होते. त्याला कष्ट करायला अजिबात आवडत नव्हते. काहीतरी चमत्कार होईल आणि आपल्याला गुप्तधन सापडेल अशा विचारात तो दिवसभर नुसताच बसून राहायचा. त्याच गावात गोपाळ नावाचा एक कष्टकरी शेतकरी राहत होता. तो रोज पहाटे उठून शेतात जायचा, खूप कष्ट करायचा आणि आनंदाने आपले जीवन जगत होता. एक दिवस सोमूला एक जुना नकाशा सापडला. नकाशावर एका डोंगरावरच्या मोठ्या झाडाजवळ गुप्तधन पुरलेले आहे असे लिहिले होते. सोमूला खूप आनंद झाला. अखेर माझे नशीब उघडले असे म्हणत तो तो नकाशा घेऊन डोंगरावर निघाला. सोमू डोंगरावर पोहोचला आणि नकाशात दाखवलेल्या झाडाजवळ त्याने खणायला सुरुवात केली. तो खूप वेळ खणत राहिला, पण त्याला काहीच सापडले नाही. तो निराश झाला आणि खूप थकून तिथेच बसला. तेवढ्यात गोपाळ तिथे आला. तो आपल्या शेतातून घरी परत जात होता. त्याने सोमूला पाहिले आणि विचारले, अरे सोमू, तू इथे काय करतोस? सोमूने त्याला नकाशा आणि गुप्तधनाची गोष्ट सांगितली. गोपाळला हसू आवरले नाही. त्याने सोमूला म्हटले, अरे सोमू, खरे गुप्तधन जमिनीखाली नाही तर ते आपल्या परिश्रमात आहे. मी दररोज जे कष्ट करतो तेच माझे गुप्तधन आहे. त्यातूनच मला चांगले पीक मिळते, ज्याने माझे घर चालते. सोमूने गोपाळकडे पाहिले आणि त्याला आपल्या चुकीची जाणीव झाली. त्याला समजले की नुसते स्वप्न बघण्याने काहीच होत नाही, कष्ट केल्यानेच यश मिळते. त्याने गोपाळकडून शेती कशी करायची हे शिकून घेतले. तो रोज शेतात जाऊ लागला आणि कष्ट करू लागला. काही वर्षांनी तो एक यशस्वी शेतकरी बनला. तात्पर्य, आपले श्रम आणि कष्ट हेच आपले खरे गुप्तधन आहे. ते कधीही संपत नाही आणि त्याचे फळ नेहमीच मिळते. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.